नमस्ते, मी उत्कर्षा. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलो आहे अमेरिकेतील एका मंदिरामध्ये. तर मित्रांनो, आज आलो आहे आपण अमेरिकेतील एका मंदिरामध्ये. तर हे आहे हिंदू टेम्पल ऑफ फ्लोरिडा. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की अमेरिकेतील मंदिरे नक्की असतात कशी? तर मंदिरे ही अशी असतात ज्यामध्ये कुठलाही एक देव ठेवलेला नसतो. इथे सर्व प्रकारचे देव ठेवलेले असतात, जेणेकरून भारतातील सर्व प्रकारच्या लोकांना त्यांचे सण उत्सव एकदम जल्लोषात साजरे करता यावेत आणि आपल्या भारतातील लोकही खूप आनंदाने इकडे येत असतात, सगळे सण उत्सव खूप जल्लोषात साजरे करत असतात.
हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे आणि इथे खूप सुंदर मोठी अशी कमान केलेली आहे. त्यावर सगळीकडे नक्षीदार नाजूक कोरीव काम केलेलं आहे. जसे इथे आपल्याला हत्ती दिसतोय आणि आजूबाजूलाही खूप सुंदर नक्षीदार काम केलेलं आहे. आपण आता मंदिरामध्ये दर्शन घ्यायला जाऊया. तर इथे आपल्याला खूप सुंदर देवांच्या मूर्ती कोरलेल्या दिसत आहेत कमानीवरती आणि आजूबाजूलाही सर्वत्र. आणि हा बाजूचा परिसरही खूप सुंदर आणि प्रसन्न आहे. हे मंदिराचं मुख्य द्वार आहे. यावरती खूप सुंदर कोरीव काम केलेलं आहे आणि त्याला सोन्याचं पॉलिश दिलेलं आहे. आणि आपल्याला समोर इथे खूप उंच दीपस्तंभही दिसतोय. आपण आता इथे मंदिरात प्रवेश करणार आहे, पण त्याच्या दोन्ही बाजूला खूप सुंदर अशा मोठ्या मोठ्या मूर्ती कोरलेल्या आहेत आणि हे जे एक दृश्य बनवलं आहे ते बघण्यासाठी खूप सुंदर आहे. अगदी आपल्या भारतात जशी मंदिरं असतात तसंच मंदिर इथे बनवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. अगदी बारीक असं कोरीव काम करून हे मंदिर बांधलेलं आहे.
आपण आता मंदिरात प्रवेश केला आहे, तर इथे कॅमेरा अलाउड नाही आहे म्हणून मी काही फोटोज घेऊ शकले नाही, पण मी एक दोन छोट्याशा क्लिप घेतल्यात. त्यावरून आपल्याला दिसते की वेगळे वेगळे देव ठेवलेले आहेत. अजून मागच्या साईडलाही देव आहेत. खूप सुंदर आमचं दर्शन झालं. लक्ष्मी देवीची आरतीही आम्हाला मिळाली आणि इथे प्रसाद होता आज केळीचा, तो केळीचा प्रसादही आम्हाला मिळाला. आणि आपण आता मंदिराला प्रदक्षिणा घालतोय. इथे जेव्हा सण असेल तेव्हा महाप्रसादही असतो आणि हा महाप्रसाद देतं कोण, तर आपलेच भारतीय लोकं, ज्यांनी अमेरिकेमध्ये असे ट्रस्ट उभारलेले आहेत आणि तिथे सर्व लोकं देणगी देतात. अगदी अमेरिकेतील लोकंही तिथे देणगी देतात. तर त्या देणगीमधूनच अशी सुंदर मंदिरं उभारली जातात आणि त्यांचा जो सगळा कारभार असेल, रोजचा प्रसाद, महाप्रसाद आणि मेंटेनन्स, ह्या सर्व गोष्टी त्या देणगीमधूनच केल्या जातात. बाजूला एक मंदिर बनवलेलं आहे आणि जिथे हे देव ठेवलेले आहेत. तर इथेही बरेचसे देव आहेत, जसं की नवग्रह होते आणि हे साईबाबांची सुंदर मूर्ती दिसती आपल्याला. मंदिराच्या खालच्या बाजूला एक हॉल आहे आणि तिथे असे छान कल्चरल ॲक्टिव्हिटीज होत असतात. हे आहे मंदिरातील कॅन्टीन आणि इथे आपल्याला वेगळे वेगळे नाश्त्याचे पदार्थ दिसत आहेत. असा मेन्यू असतो, आपण इथे ऑर्डर करायची आणि आपली ऑर्डर झाली की आपण ती घेऊन यायची. इथे चक्क पिंपळाचं झाड दिसतंय आणि त्याचीही पूजा केली जाते.
अशा प्रकारे आपलं दर्शन खूप सुंदर झालेलं आहे आणि मंदिरातील वातावरणही खूप प्रसन्न आहे. आजूबाजूचा परिसरही खूप सुंदर आहे. सगळीकडे लॉन आणि झाडं आहेत. तर एकंदरीतच वातावरण खूप छान वाटलं. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.